परगावी जाणाऱ्या एका युवतीवर पुण्यातील स्वारगेट बस स्थानक परिसराच्या आवारातच येथील एका बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना बुधवारी समोर आली. आरोपीनं क्रूर कृत्य करून लगोलग त्याचे शिरूर तालुक्यातील गुनाट हे गाव गाठलं. गुन्हा घडल्यानंतर जवळपास 40 तासाहून अधिक वेळ पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत, मात्र अजूनही नराधम मोकाटच आहे. साताऱ्यातील फलटण तालुक्यातील एका गावात संबंधित तरुणी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकात आली होती. सकाळची 5:30ची वेळ होती. गाडीची वाट पाहत असलेल्या मुलीचा गोड बोलून दत्ता नामक नराधमानं फसवलं आणि इतर प्रवासी झोपले असल्याचं सांगून निर्मनुष्य एसटी गाडीत बसवले. मुलगी गाडीत बसताच आरोपीनं गाडीचा दरवाजा लॉक केला आणि नको तो कृत्य केलं. घटनेनंतर आरोपी लगोलग पसार झाला. घटनेच्या काही तासातच पीडितेनं स्वारगेट पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद केली. 5:30 वाजेच्या सुमारास आरोपीनं तरुणीवर अतिप्रसंग करून शिरूर तालुक्यातील गुनाट गाव गाठलं. दुपारपर्यंत तो घरातच होता. त्यानंतर त्यानं कीर्तनातही सहभाग नोंदवला, पण टीव्हीवर जशाही बातम्या सुरू झाल्या आणि बातम्यांमधून स्वतःचा फोटो त्यानं पाहिला, त्यावेळेपासून त्यानं घरातून पोबारा केला. आरोपी दत्ता गाडे हा गावातल्याच उसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती खबऱ्यानं पोलिसांना दिली आहे. त्यानंतर पुणे शहर पोलीस आणि ग्रामीण पोलिसांचे 100 जणांचे पथक गावात दाखल झाले. पोलीस पथकानं उसाच्या शेतात दत्तासाठी शोध मोहीम राबवली. उसाच्या फडात बिबट्याचं वास्तव असल्यानं जिथं जाता येत नाही तिथं पोलिसांनी ड्रोनच्या माध्यमातून शोधकार्य केलं. पोलिसांसोबत श्वान पथक ही दत्ताचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांकडून दत्ताचा कसून शोध सुरू आहे. गुनाट गावातील संपूर्ण परिसर पोलिसांनी पालथा घातला. उसाच्या फडात शोधकार्य राबवले, पण तरीही दत्ता पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्यामुळे दत्ता नेमका गेला कुठे, तो पोलिसांच्या हाती कधी लागणार, कसा लागणार, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. आरोपी हाताला लागत नसल्यानं पोलिसांनी दत्ताचा ठाव ठिकाणा सांगणाऱ्यास 1 लाख रुपये इनाम देण्याची घोषणा केली आहे. गावातील नागरिक, सरपंच पुणे पोलिसांना सहकार्य करत आहेत.